रायगड जिल्ह्यातील खोपोली, खालापूर तालुक्यातील साजगाव, होणाड, अत्तरगाव या ग्रामपंचायतींनी एकत्र येत स्थानिक बेरोजगार युवकांसाठी पुढाकार घेतला आहे. या ग्रामपंचायतींनी ठराव करून आपल्या कार्यक्षेत्रातील विविध कंपन्यांना पत्र पाठवून स्थानिकांना रोजगारात प्राधान्य द्यावे अशी मागणी केली होती. मात्र दुर्दैवाने कंपन्यांनी या ठरावाकडे दुर्लक्ष केले असून अद्याप कोणतीही ठोस पावले उचललेली नाहीत. या पार्श्वभूमीवर छावा क्रांतीवीर सामाजिक संघटनेचे कामगार अध्यक्ष हनुमंत भोईर यांनी कंपन्यांना जाहीर आव्हान दिले आहे. स्थानिकांना रोजगार मिळणे हा त्यांच्या हक्काचा विषय आहे. जर कंपन्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही तर मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा त्यांनी दिला आहे. भोईर व त्यांच्या सहकाऱ्यांनी सांगितले की स्थानिक तरुण तरुणी उच्चशिक्षित असूनही रोजगारासाठी दरदर फिरत आहेत. त्याचवेळी गावाच्या परिसरात असणाऱ्या कंपन्यांमध्ये बाहेरून कामगार आणले जात आहेत. हे अन्यायकारक असून स्थानिकांवर अन्याय करणाऱ्या कंपन्यांना यापुढे मोकळं सोडणार नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले.
स्थानिक लेवल इथल्या आमच्या सर्व लोकांना कुठलाही रोजगार मिळत नाही. स्थानिकांनी आपल्या पोटाच्या जमिनी विकून कारखाने येतील या हिशोबाने आम्ही कंपन्यांना जमिनी दिल्या आणि आज आमची मुलं बाहेर जाऊन नोकऱ्या शोधतात. स्थानिकांना एकही <clears throat> company रोजगार देत नाही.
ऐंशी टक्के प्राधान्य गव्हर्नमेंटने दिलेलं आहे. हा जी आर आहे गव्हर्नमेंटचा. या जी आरच्या माध्यमातून आम्ही वारंवार कंपन्यांना सूचना करतो की बाबा स्थानिकांना रोजगार द्या, परंतु ह्या जी आरला कोणत्याही प्रकारचं व्हॅल्यू कंपनी देत नाही आहे. आणि ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये आम्ही ठराव पास करून घेऊन पत्रव्यवहार केला तरीही कंपन्या या गोष्टीला कोणत्या निर्णय द्यायला मागत नाही. याच्यासाठी इथूनच्या स्थानिक कोणत्या नेत्याचा त्यांना आशीर्वाद आहे आणि कंपन्या का जाणून बुजून स्थानिकांना रोजगार द्यायला माग म्हणजे हे करतात, मागे पुढे करतात आणि देतही नाही आणि कोणत्याही प्रकारचा बोर्डही लावत नाही गेटवरती का इथं भरती चालू आहे म्हणून.
स्थानिकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला असून लवकरच कंपन्यांवर तीव्र आंदोलन छेडले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे संबंधित कंपन्यांनी आणि प्रशासनाने याचा गांभीर्याने विचार करून त्वरित निर्णय घेणे गरजेचे झाले आहे.